नमस्कार, SHSA चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. समडोळी शिक्षण संस्था, Samdoli Highschool समडोळीमध्ये शिक्षक दिनानिमित्त एक भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात केवळ शिक्षक व कर्मचारी वृंदांचाच नव्हे, तर SSC March 2025च्या परीक्षेत तसेच विविध स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे चेअरमन माननीय सुरेश पाटील साहेब, सेक्रेटरी माननीय राजेंद्र कवटेकर साहेब, सर्व संचालक मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, सभासद आणि देणगीदार यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय रवींद्र अण्णा खोत यांनी भूषवले. श्री रावसो बेले यांनी प्रतिमापूजन केले, तर स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मनोज कुमार चौगुले सर यांनी केले. या सोहळ्यात संस्थेचे चेअरमन माननीय सुरेश पाटील साहेब यांची जैन वेलफेअर फाउंडेशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संस्थेचे सचिव माननीय राजेंद्र कवटेकर साहेब यांनी त्यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे माननीय रवींद्र अण्णा खोत यांची दक्षिण भारत जैन सभा स्कॉलरशिप कमिटीच्या सदस्यपदी आणि माननीय बापू सूर्यवंशी यांची समडोळीच्या तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दलही गौरव करण्यात आला. विद्यालयाचे माजी विद्यार्थी व उद्योजक माननीय सूरज भोरे यांनी गणित प्रयोगशाळेसाठी दिलेल्या उदार देणगीबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. आपल्या भाषणात संस्थेचे चेअरमन माननीय सुरेश पाटील साहेब यांनी समडोळी शिक्षण संस्थेच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत कटिबद्ध राहण्याचा संकल्प व्यक्त केला. संस्थेचे सचिव माननीय राजेंद्र कवटेकर साहेब यांनी अटल टिंकरिंग लॅब, संगणक कक्ष आणि नव्याने उभारलेल्या सोलर पॅनलची माहिती दिली. तसेच लवकरच ओपन जिम सुरू करण्याचा मानस व्यक्त केला. अध्यक्षीय भाषणात माननीय रवींद्र अण्णा खोत यांनी संस्थेच्या प्रगतीचा गौरव करताना संस्थेचा आलेख चढता आहे, आधुनिकता आणि दर्जेदार शिक्षण देऊन एक उत्कृष्ट संस्था म्हणून ही संस्था नावारूपाला आणण्याचे श्रेय त्यांनी संस्थेचे चेअरमन साहेब व सर्व संचालक यांना दिले. शिक्षक वृंदांच्या योगदानाचे विशेष कौतुक केले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन सौ रंजना खोत मॅडम यांनी केले. गुणवंत विद्यार्थ्यांची नावे श्री दीपक सूर्यवंशी सर यांनी जाहीर केली, तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक श्री अशोक खोत सर यांनी केले. शिक्षक मनोगत सविता पाटील मॅडम यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला संस्थेचे सभासद, देणगीदार, पालक, माजी विद्यार्थी तसेच जागृती विद्या मंदिर समडोळीच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा फराटे मॅडम यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षक दिनाच्या या सोहळ्याने समडोळी शिक्षण संस्थेच्या कार्याची एक नवी उंची गाठली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा शिक्षक दिन साजरा करण्याची परंपरा आहे. त्यांच्या कार्यातून समाजाला शिक्षणाचे आणि शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित झाले. आजचा हा सोहळा त्या सर्व शिक्षकांना वंदन करण्याचा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. शिक्षकांच्या आशीर्वादानेच प्रत्येक विद्यार्थी आपल्या आयुष्यात यशस्वी आणि आदर्श नागरिक बनतो. शिक्षक दिनाच्या या सोहळ्याचा समारोप शिक्षकांना वंदन आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन करण्यात आला. शिक्षक म्हणजे केवळ मार्गदर्शकच नव्हे, तर उज्ज्वल भविष्यासाठी दिशा दाखवणारे दीपस्तंभ आहेत. धन्यवाद.